हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात एका व्हिडिओसोबत म्हणजे झालेलीच आहे. तर आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण एक गुड न्यूज आहे की घराचं काम झालेलं आहे. म्हणजे आताच फोन आला होता यांना समोरच्याचा की काम झालेलं आहे म्हणून. आत्ताच फोन आला होता त्यांचा की रूम झाली आहे म्हणून, फक्त दरवाजे बाकी आहेत आणि मीटर लावायचा बाकी आहे. तर मी खूप खुश आहे. लवकरात लवकर रूम झाली तर खरंच बरं होईल. आणि असं फर्स्ट टाईम झालं की मी माझ्या घरून आली आणि इथे मी भांडी वगैरे काही काहीच केले नाही आहे साफसफाई. फक्त ज्या माझ्या साड्या होत्या ना त्या मी एकच धुतली, जी की एक विसर्जनाला घातली होती मी निळ्या कलरची ना, ती जरा खराब झाली होती खाली नाचताना, फॉलच्या जागी सगळी ब्राऊन झाली होती, माती लागली होती, तर तीच एक धुतली मी. बाकीच्या सगळ्या मी नीट लावल्या अख्खं कपाट काढून. आणि जे ह्यांचे कपडे होते ना धुवायचे, तिथले इथले, ते मी सगळे धुतले, सुकवले आणि सगळं जिथल्या तिथे ठेवलं. पण मी काल एक व्हिडिओ केला होता, नवीन कुर्ता आणि बॅग घेतलेली, ती आणली आहे ना तशीच ती मशीनवरती आहे म्हणजे ती आत्तापर्यंत. आता परवा आठ दिवस होतील मला येऊन, पण ती तशीच्या तशीच आहे. मी ती उच उचललेली अजिबात नाही आहे, कारण इच्छाच होत नाही आहे माझी. आता माझे सगळा प्रॉब्लेम वगैरे सगळा क्लिअर झालेला आहे. उद्यापासून मी माझी देवबत्ती पण रेग्युलर चालू करणार आहे, कारण देवाला थांबवायला नको. त्याची जी अगरबत्ती आहे, जे माझं काम आहे नेहमी जे मी आजपर्यंत करत आली ते मी उद्यापासून कंटिन्यू करणार आहे. आणि इथं बोलतात ना, अक्षरशः स्मशान वाटतं इथे. आपलं राहायचं म्हणून दिवस काढायचे म्हणून काढले होते, तेव्हा परिस्थिती पण अशी होती ना, काय राहतोय, काय करतोय आणि काय खातोय पितोय आणि कुठे राहतोय हे काहीच कळत नव्हतं. आत्ता कुठे त्यातून थोडं थोडंसं बाहेर आलेलं आहे, मग तेव्हा कुठं कळतंय की आपण माणसात नाही आहे म्हणून. एकटा आहे आणि खूप भयान आहे. बाजूला एकच रूम आहे, ती पण असून पण नसल्यासारखी आहे, म्हणजे बोलणं नाही काही नाही आपापल्या घरात. मग आम्ही तरी पण जाऊ शकत नाही, समोरचा बोलत नाही आहे तर आपण तरी कसं बोलणार ना. मग ते त्यांच्या इथे, आपण आपल्या इथे असं. तर आता लवकरच होईल आणि उद्या मी जाणार आहे रूम बघायला. जर का पॉसिबल झालंच ना तर मी पटकन व्हिडिओ करीन, छोटी का होईना क्लिप करीनच मी. आणि माझी खूप इच्छा आहे की खूप त्याला म्हणजे सजवायचं आहे, म्हणजे पडद्यापासून ते डेकोरेशनच्या सामानपर्यंत, हॉल, बेडरूम, किचन सगळं मला नीट करायचं आहे. आणि पहिली गोष्ट तर ही, तर मला आता गरमीमध्ये टेन्शन नाही आहे आणि पावसामध्ये पण, कारण वरती स्लॅब आहे, गरमीमध्ये गरम होणार नाही आणि पावसामध्ये गळणार पण नाही घर. इथे कसा पाऊस असला तरी पण गळायचं कंटिन्यू चालूच होतं, तर तिथे तसं काहीही होणार नाही आहे. म मस्त असणार आहे तिथे आणि प्लस आजूबाजूला लोकं आहेत राहायला, असं काहीसं. तर सो हा व्हिडिओ मी इथेच आता स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. Bye bye.